सध्या बाजारामध्ये छान अशा एकदम ताज्या ताज्या भाज्या मिळतात, त्याच्यामुळे आज मी पावभाजी तयार करणार आहे. ही भाजी खूप चविष्ट होते आणि आता थर्टी फर्स्टसुद्धा आलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही पावभाजीची रेसिपी अगदी बनवता येईल म्हणून मी आज ही रेसिपी तयार करणार आहे. आणि ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग आता रेसिपीला सुरू. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी पावभाजी तयार करणार आहे. अशी खूप चविष्ट अशी ही पावभाजी तयार होते. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी सगळ्या एकदम फ्रेश भाज्या घेतलेल्या आहेत आणि ह्या भाज्या आहेत त्या स्वच्छ साफ करून धुवून घेतलेल्या आहेत. आता इथे फ्लावर घेतलेला आहे एक वाटी छोटा, कोबी आहे बारीक करून घेतलेली, दोन मोठे टोमॅटो आहेत मोठे घेतलेले आहेत दोन टोमॅटो. तुमच्याकडे जर छोटे असतील तर चार टोमॅटो घ्या. आणि दोन बटाटे घेतलेले आहेत, थोडासा गाजर आणि एक मोठा बीट घेतलेला आहे. बीट जरा जास्त घेतलेला आहे कारण का बीटने पावभाजीला रंग छान येतो म्हणून बीट मोठं घेतलेलं आहे. आणि पाव किलो मटार घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जर ह्या भाज्या असतील तर ह्या घेतल्या तरी चालेल किंवा तुम्हाला अजून वेगळ्या भाज्या एक्स्ट्रा घ्यायच्या ॲड करायच्या असतील तर त्या केल्या तरी चालेल किंवा ह्यातला काही कमी केल्या तरी चालेल, पण ह्या भाज्या घेतल्या तर पावभाजी छान होते एकदम. आणि गाजर थोडं कमी घ्यायचं आहे कारण का ह्या दिवसात जो गाजर येतो लाल तो जरा गोडसर असतो, मग पावभाजी जरा गोड होते म्हणून मी गाजर थोडं कमी घेतलेलं आहे. अशा ह्या चांगल्या भाज्या स्वच्छ धुवून आता घेतलेल्या आहेत. आता उकडून घेणार आहे कुकरला. आणि पावभाजी करताना भाज्या साफ करायला जरा वेळ जातो. जर तुम्हाला सकाळी जर पावभाजी करायची असेल नाश्त्याला तर आदल्या दिवशी सगळ्या भाज्या आहेत त्या साफ करून स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवल्या तर पटकन तुमची पावभाजी भाजी आहे ती तयार होईल. आता मी ह्या कुकरला उकडून घेते सगळ्या भाज्या. आणि ह्या पावभाज्या भाज्या आहेत त्या सगळ्या डिशमध्ये साफ करून ठेवल्या आहेत तर दिसायला सुद्धा छान वेगवेगळ्या कलरच्या छान दिसतात. आणि ह्या भाज्यासुद्धा पौष्टिकच आहेत सगळ्या आणि मार्गशीर्षमध्ये एकदम फ्रेश मिळतात ह्या भाज्या. त्याच्यामुळे आपण इतर वेळेला जी पावभाजी करतो आणि आता ही भाजी बनवतो पावभाजीची त्याची वेगळी चव लागते. तर भाजी आहे ती कुकरमध्ये उकडताना एक पळी मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा जिरं घालून घ्यायचं.
जिरं आहे ते छान फोडणीमध्ये तडतडलेलं आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्या ह्या भाज्या आहेत त्या मी घालून घेणार आहे. कोबी घालून घ्यायची, फ्लावर, गाजर आहे, टोमॅटो सुद्धा भाज्यांमध्येच बॉईल करून घ्यायचा आहे. आणि मटार टाकायची आहे. तुम्हाला आता किती प्रमाणात भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि इथे एक ग्लास पाणी घालून घेणार आहे. आणि भाजी जास्त असेल तर जास्त पाणी घालायचं आहे. आता कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत ठेवून देणार आहे. आता प्रत्येक कुकरच्या वेगवेगळ्या शिट्ट्या होतात, तर टायमिंगनुसार ठेवून द्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम फास्ट करणार आहे. आणि हे भाज्या सगळ्या बॉईल होतात तोपर्यंत कांदा वगैरे आहे तो बारीक करून घ्यायचा आहे. कुकरच्या आता तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत, दहा मिनिटं झालेली आहेत. मी आता गॅस बंद करून घेते. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या होण्यासाठी दहा ते बारा मिनिटं गेलेली आहेत. जशी भाजी तुमची ज्या प्रमाणात असेल त्या प्रमाणात ते कुकरच्या शिट्ट्या होतात. तरी दहा ते पंधरा मिनिटं तरी भाजी बॉईल होण्यासाठी लागतात. आता मी गॅस बंद केलेला आहे. भाजी आहे ती छान अशी उकडलेली आहे, पूर्ण शिजलेली आहे. आता मी मॅशरने मॅश करून घेते जरा. आता इथे पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता ह्या तेलामध्ये बटर घालून घेणार आहे. दोन चमच बटर घालणार आहे. जर तुम्हाला बटर काही खात नाही तर त्याच्याऐवजी साजूक तूप टाकलं तरी चालेल. साजूक तुपामध्ये ही भाजी बनवली तरी ह्याची चव छान लागते. थोडंसं चिमूटभर हिंग. इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहेत. एकदम कांदे आहेत ते बारीक करून घ्यायचे.
इथे लसण आणि आलं ते पण असं बारीक करून घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची, कांदा पूर्ण मऊसर करायचा आहे. एक सिमला मिरची बारीक करून घेतलेली आहे, ती सुद्धा कांद्यामध्ये पूर्ण शिजून घ्यायची आहे. थोडीशी चिमूटभर हळद, हळदीचं प्रमाण अगदी कमी घेणार आहे, अगदी फक्त थोडीशी चिमूटभर घालून घ्यायची आहे फोडणीमध्ये. तर कांदा आणि सिमला मिरची पूर्ण मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचं. ही भाजी आहे ती तुम्हाला पटकन व्हायला पाहिजे असेल तर जेव्हा कुकरला तुम्ही भाज्या बॉईल करायला ठेवता तेव्हा कांदा, सिमला मिरची ही फोडणीमध्ये परतून घ्यायची, जास्त वेळ लागत नाही. आणि मग ती कुकरची भाजी बॉईल झाल्यानंतर ह्याच्यामध्ये लगेच टाकता येते, कारण का कांदा आणि सिमला मिरची मऊसर व्हायला थोडासा वेळ लागतो नंतर, म्हणून. कांदा आणि सिमला मिरची मऊसर झालेली आहे, त्याच्यामध्ये एक अर्धा वाटी छोटी शेजवान चटणी घालून घ्यायची आहे. शेजवान चटणीने पाव भाजीला चव छान लागते. दोन मोठे चमचे पावभाजी मसाला, जेवढ्या प्रमाणात भाजी असेल त्या प्रमाणात पावभाजी मसाला घालून घ्यायचा आहे. एक चमचा मिरची पावडर, मी मिरची पावडर टाकणार आहे, घरगुती मसाला घालणार नाही याच्यामध्ये. मिरची पावडरने एकदा तयार करा भाजी, खूप चविष्ट लागते. आणि शेजवान चटणी टाकलेली ती सुद्धा तिखट असते, त्याच्यामुळे मिरची पावडरचं थोडं प्रमाण कमी घ्यायचं आहे मग. आणि एक हिरवी मिरची सुद्धा टाकलेली होती. तर भाजी आहे ती फोडणीमध्ये घालून घेते, छान मॅश करून घेतलेली आहे.
चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी ॲड केलं त्याच्यामध्ये तरी चालेल. पुन्हा जरा मॅशरने मॅश करून घ्यायची भाजी. भाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे, बीटमुळे भाजीला छान रंग येतो. आणि इथे कलर वगैरे मी टाकलेला नाही तरी रंग छान आलेला आहे. आणि भाजी तयार होताना जरा हा मॅशर घ्यायचा आणि थोडी भाजी आहे ती बारीक करून घ्यायची. भाजी आहे पावभाजीची ती तयार होत आलेलीच आहे. किती तुम्हाला पातळ पाहिजे पाणी त्याच्यामध्ये ते घालू शकता, पण जास्त पण पाणी घालायचं नाही. ही अशीच मी तयार केलेली आहे, हीच भाजी छान लागते. आणि आपण बाहेरून आणतो त्या भाजीमध्ये कलर वापरलेला असतो आणि तो त्या चांगले नसते चवीला आणि हेल्थला सुद्धा चांगलं नसतं कलर. त्याच्यामुळे घरच्या घरी अशी ही छान भाजी तयार करा. मस्त बीट वापरून खूप छान रंग येतो हिला. आता एक दोन मिनिटात मी गॅस बंद करून घेणार आहे. खमंग अशी पावभाजी ची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. रंग सुद्धा खूप छान दिसतोय. आता इथे मी ब्रेड तयार करून घेणार आहे, गरम करून घेणार आहे ब्रेड. तर इथे बटर घेतलेला आहे एक चमचा, थोडीशी मिरची पावडर, थोडं पावभाजी मसाला, शेजवान चटणी आणि कसुरी मेथी. ती काय करायची, मिक्स करून घ्यायची आणि ब्रेडला लावून घ्यायचं आहे. ती आता मिक्स करून घेणार आहे. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे बटर वगैरे, ते तव्यामध्ये टाकून घ्यायचं आणि ब्रेड ब्रेडला लावून घ्यायचं आहे. आता ब्रेडला बटर वगैरे लावून घेतलेला आहे. आता मी पावभाजी सर्व करून घेणार आहे. वरून थोडं भाजीवर बटर. मस्त पावभाजीची डिश तयार झालेली आहे. खूप चविष्ट ही भाजी तयार होते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा स्वस्त राहा. धन्यवाद.